अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. महिला व बाल विकास मंत्रालय, भारत सरकारद्वारा पोषण ट्रॅकर ॲपबद्दलची महत्त्वाची बातमी आलेली आहे. परिपत्रक आलेलं आहे. तर नेमकं आता या परिपत्रकामध्ये काय लिहिलेलं आहे बघू शकता आपण. पोषण ट्रॅकर ॲपबद्दल माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला होऊ शकते तुमचं टेन्शनसुद्धा वाढणार आहे किंवा मग तुमचं टेन्शन कमीसुद्धा होणार आहे. तुमच्यासाठी हे सोयीस्कर बातमीसुद्धा राहणार आहे. नेमकं काय लिहिलं आहे त्या परिपत्रकामध्ये आपण जाणून घेणार आहोत. इंग्लिशमध्ये परिपत्रक आहे तरी आपण थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गट प्रवर्तकताई, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बेलचा आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ, अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की महाराष्ट्र सॉरी भारत सरकारनं जे परिपत्रक तुमच्यासाठी काढलेलं आहे पूर्ण स्टेटमध्ये लागू आहे. त्यामध्ये पूर्ण स्टेटचा उल्लेख केलेला आहे, मी तुम्हाला दाखवून देणार आहे आणि कोणत्या तारखेचं ते परिपत्रक आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे. लेटेस्ट परिपत्रक आलेलं आहे आणि जे पोषण ट्रॅकर ॲप आहे त्यामधली जे तुम्हाला अडचण एक जात होती महत्त्वाची, त्या अडचणीबद्दल ते त्यांनी एक उपाययोजना त्या म्हणून त्यामध्ये खबरदारी म्हणून तुमच्यासाठी हे परिपत्रक आणलेलं आहे. तर चला बघून घेऊया ते परिपत्रक. तर बघा, भारत सरकार, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, महिला एवं बाल विकास मंत्रालय, Ministry of Women and Child Development, third floor, Jeevan Vihar building, Sansad Marg, New Delhi. Dated बघा तीन मार तीन एप्रिल दोन हजार पंचवीस, तीन एप्रिल दोन हजार पंचवीसचं हे लेटर आहे. तुम्ही बघू शकता हे परिपत्रक आणि या परिपत्रकामध्ये सर्व जे पोषण ट्रॅकर ॲपबद्दल आहे सर्व माहिती दिलेली आहे. तर आता बघू शकता, to Additional Chief Secretary, Principal Secretary, त्याचबरोबर Secretary of the dev Department of W C D, Social Welfare all of all states. बघू शकता तुम्ही, ऑफ ऑल स्टेट्स सांगितलेलं आहे. पूर्ण स्टेट म्हणजे भारत सरकारचं परिपत्रक आहे आणि पूर्ण भारत सरकारमध्ये जेवढे राज्य आहेत त्या राज्यांबद्दल, पूर्ण राज्यांबद्दल राज्यांना हे परिपत्रक लागू आहे. अँड you tease. ठीक आहे. सब्जेक्ट बघा काय आहे इथं, जो विषय आहे तो विषय महत्त्वाचा आहे. विषय तुम्ही सविस्तर जाणून घ्या. तर बघा सब्जेक्ट काय बघा, two factor authentication, email I D, password and O T P. बघा email I D, password and O T P, तर याबद्दल ऑथेंटिकेशन करायचं आहे. टू फॅक्टर ऑथेंटिफिकेशन तुम्ही बघू शकता इथं, for Poshan tracker log dashboard login and retect restriction of Poshan Tracker application access on rooted and developer mode devices from तीस चार दोन हजार पंचवीस रिगार्डिंग. तर तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंतचे जे पोषण ट्रॅकर ॲप आहे त्यामध्ये आता ईमेलद्वारे तुम्हाला लॉग इन करायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला पासवर्ड टाकावा लागणार आहे आणि ओ टी पीद्वारे तुमचं ते पोषण ट्रॅकर ॲप आहे ते आता उघडण्यात येणार आहे. अशा प्रकारचं यामध्ये हा सब्जेक्ट लिहिलेला आहे त्यांनी की टू फॅक्टर जे आहे, टू फॅक्टर ऑथेंटिकेशन हे तुम्हाला करावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला ईमेल टाकावा लागणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला पासवर्ड टाकावा लागणार आहे आणि तो जो ओ टी पी ते पाठवणार आहेत ते ओ टी पी तुम्हाला तिथं टाकून त्याचनंतर तुमचं पोषण ट्रॅकर ॲप हे आता ओपन होणार आहे. तर यामागचं काय कारण आहे हे सुद्धा त्यांनी इथं सांगितलेलं आहे. तर बघा पुढे काय लिहिलेलं आहे, Sir madam, with reference to the subject mentioned, it is informed that this ministry has received inputs observations regarding attempts made for uh, breaking data security security in Poshan Tracker application and dashboard. In this regard, it has been decided to restrict Poshan Tracker application access on rooted devices and developer mode from uh, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर यांनी डिसाईड केलेलं आहे की स्ट्रिक्ट करण्यात आलेलं आहे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ॲक्सेससाठी. तर याबद्दल आणि पुढे काय म्हटलं आहे ते सांगू आणि नंतरच पूर्णपणे समजून घेऊ. तर बघा, तर पहा, sharing of Poshan Tracker dashboard credential with others may result in leakage of sensitive data. तर तुम्ही बघू शकता पोषण ट्रॅकर ॲप हे शेअरिंग केल्यामुळे किंवा दुसरं कोणी त्याला हाताळू शकतं आणि सेन्सिटिव्ह जो डेटा आहे तो लिकेज होऊ शकतं, यामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे. Hence from fifteenth April two thousand twenty five onwards, logging to Poshan Tracker application at all levels, states, districts, blocks and sectors. म्हणजे बघा, जे पोषण ट्रॅकर्स ॲप तुम्ही खोलत आहात किंवा मग डिस्ट्रिक्ट लेवलवर जे तुमच्या वरील अधिकारी आहेत, त्याचबरोबर ब्लॉक लेवल आहेत, स्टेट लेवल्स आहेत, तर अशा लेवल स्टेट म्हणजे ग्रामीण वगैरे, त्याच सॉरी सेक्टर म्हणजे ग्रामीण वगैरे झालं, त्याचबरोबर नागरी प्रकल्पातील जे काही अंगणवाड्या आहेत त्यामध्ये आपण जे पो सेविकाताई आहेत वगैरे हे जे पोषण ट्रॅकर ॲप खोलत आहेत, त्याचबरोबर त्यांच्या वरचे सिनियर्ससुद्धा पोषण ट्रॅकर ॲपचं जे ओपन करत असतात त्यांना, त्याचबरोबर स्टेट लेवल डिस्ट्रिक्ट लेवल झालेला त्यांना हे जे खोलत असतात पोषण ट्रॅकर त्यामध्ये लिकेज किंवा अदर्स कुणीही खोलू शकतं. त्यामुळे आता काय होणार आहे तर बघा, will be based on two factor authentication E C M P I N and O T P. तर एम पी I एननं तुमचं पोषण ट्रॅकर आहे ते खोलणार आहे आणि तुम्हाला जो ओ टी पी येणार त्या ओ टी पी त्यामध्ये टाकल्यानंतरच ते पोषण ट्रॅकर ॲप जे आहे ते खुलणार आहे. आता तुमचं सेविकाताईंचं असेल तर तुम्हाला तुमचा जो नंबर असेल त्या नंबरवर जो ओ टी पी येणार आहे पोषण ट्रॅकर ॲप खोलल्यानंतर तुम्हाला ईमेल ॲड्रेस वगैरे टाकावा लागेल, I एम पी आय एन टाकावं लागणार आहे. त्यानंतरच तुम्हाला ओ टी पी येणार. तो ओ टी पी टाकल्यानंतर तुमचं जे पोषण ट्रॅकर ॲप आहे ते खुलणार आहे. तसंच सर्व वरच्या अधिकाऱ्यांचंसुद्धा, अधिकारी जे खोलत असतील तुमच्या, त्यांनासुद्धा असंच प्रकारे ओ टी पी टाकावा लागणार आहे. तर बघा, therefore all mobile numbers must be updated in the system. तर तुम्हाला तुमचे मोबाईल नंबर्स जे आहेत तुम्हाला अपडेट करावून ठेवावं लागणार आहेत. त्यासाठी त्याशिवाय तुमचा ओ टी पी जो आहे तुमच्या नंबरवर येणार नाही आहे. It is also requested to districts all concerned officer to not be share their Poshan tracker credential with anyone else. तर बघा, तुम्हाला आणि तुमचे जे ऑफिसर असतील वरचे त्यांना त्यांचा जो ओ टी पी किंवा मग तुमचं जे हे आहे ओ टी पी पिन किंवा मग इतरही जे पोषण ट्रॅकर ॲप खोलण्यासाठी तुम्हाला जे लागणार आहे तुमचा ईमेल ॲड्रेस, त्याचबरोबर तुम्हाला जो मोबाईल नंबर तिथं अपडेट करावा लागणार आहे, त्यावर जो ओ टी पी येणार आहे तो सुद्धा शेअर करावा लागणार नाही आहे. कारण की तो शेअर केल्यानंतर तुमचं जे पोषण ट्रॅकर ॲप आहे हे दुसरं कोणीही खोलू शकतं आणि तुमच्या जे सू सूचना किंवा मग जो डेटा असतो पोषण ट्रॅकरचा तो कोणीही हॅक करू शकतो किंवा मग गडबडी त्यामध्ये करू शकतो किंवा तुमचे जे डेटा तुम्ही त्यामध्ये अपडेट करत असता मुलांचा, लहान लेकरांचा किंवा गरोदर मातांचा, तो सुद्धा तिथं इनकरेक्ट करू शकतो, म्हणजे तुमचा डेटामध्ये गडबडी तो करू शकतो. म्हणून तुम्हाला आता याप्रमाणे यांनी एक लेटर काढलेलं आहे, त्यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. आता तुमचं जे पोषण ट्रॅकर ॲप आहे यासाठी आता तुम्हाला जीमेल ॲड्रेस लागणार आहे तुमचा, त्याचबरोबर तुम्हाला पासवर्डसुद्धा तिथं क्रिएट करावा लागणार आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येणार आणि तो ओ टी पी आल्यानंतरच तुमचं पोषण ट्रॅकर ॲप हे खुलणार आहे आणि ते तुम्हाला रोजच करावं लागणार आहे. तुम्हाला रोजच ॲप खोलताना तुम्हाला ओ टी पी तिथं टाकावा लागणार आहे. अशा प्रकारचं पोषण ट्रॅकर ॲपमध्ये थोडा बदलाव केलेला आहे आणि तुमच्या सोयीसाठी हा केलेला आहे. आता तुम्हाला तुम्हाला तुम्ही म्हणसाल हे आमच्या सोयीसाठी कसं, तर एक प्रकारे तुमचा जो डेटा आहे तो चांगला राहणार आहे, व्यवस्थित राहणार, दुसरं कोणीही त्याला खोलू शकणार नाही तुमच्याशिवाय, कारण की तुमच्याजवळ जो नंबर असेल त्या नंबरवर तो ओ टी पी येणार आणि तो ओ टी पी टाकल्यानंतरच तो जो पोषण ट्रॅकर ॲप आहे ते खुलणार आहे. तर ही तर एक चांगली व्यवस्था झाली आहे. परंतु आता तुम्हाला लॉग इन करणं, त्याचबरोबर आपला ईमेल ॲड्रेस तिथं टाकणं, पासवर्ड टाकणं, त्यानंतर ओ टी पी येणार तो ओ टी पी टाकणं, म्हणजे हे कामसुद्धा तुमचं एक वाढलेलं आहे. डोकेदुखीसारखंच एक काम हे तुमचं आणखी यामध्ये वाढलेलं आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.